मुंबई उपनगरामधील विकास आराखडा आरक्षणातील भूमी अभिलेख कार्यालयाअंतर्गत हद्द कायमचे बनावट नकाशे बनवण्याबाबत अहवाल सादर करण्यात आला आहे. त्याचा शासनाने फेरविचार करून तसेच बनावट नकाशे तयार करणाऱ्यांवर कारवाई करावी, असे निर्देश मुंबई उपनगर पालकमंत्री आशिष शेलार यांनी आज दिले. कांदिवली, मालाड आणि बोरिवली येथील R North, R South, R Central आणि आर मध्य या महापालिका वार्डमधील 350हून अधिक CTSवरील रहिवाशांची घरे, इमारती, बांधकामे, गावठाणे आणि चाळींनाही अनधिकृत ठरवून नोटीस बजावण्यात आली. याबाबत स्थानिक आमदार आणि रहिवाशांच्या तक्रारी आल्या म्हणून आज मुंबई उपनगर पालकमंत्री आशिष शेलार यांनी बैठक घेतली. मुंबई महानगरपालिकेच्या बोरिवली येथील आर मध्य विभागात ही बैठक पार पडली. सदर बैठकीमध्ये पालकमंत्री शेलार यांनी निर्देश दिले की SIT चौकशी मर्यादित तक्रारींसाठी आहे, त्याचा संदर्भ घेऊन इतर नागरिकांना त्रास होऊ नये. तसेच सदर नकाशामध्ये स्कॅनिंगच्या वेळी जर फेरफार करण्यात आले असतील तर संबंधित कंत्राटदार आणि त्या कंत्राटदाराला नियुक्त करणारे अधिकारी यांची देखील चौकशी झाली पाहिजे, असे निर्देश पालकमंत्र्यांनी दिले. 950हून अधिक स्ट्रक्चर्स, इमारती, चाळी, गावठाणांना नोटीस देण्यात आले आहे. नकाशामध्ये जे फेरफार करण्यात आलेत ते चुकीचे असल्याने सगळ्यांना त्रास होत आहे. यामध्ये शासनाने कमिटी नेमून अहवाल दिला होता. शासनाच्या अहवालानंतर SIT सुद्धा स्थापन झाली होती. ही चौकशी सुद्धा एका बाजूला आहे, पण या सगळ्या घटनांमध्ये CRZ आणि NDZ बाहेरच्या ग्राहकांना नाहक त्रास होतो आणि म्हणून अहवालात जे आहे त्याचा फेरविचार करण्यात यावा, असे निर्देश मंत्री शेलार यांनी दिले. ही मागणी या विभागातील लोकप्रतिनिधींनी केली होती. सदर बैठकीला माजी खासदार गोपाळ शेट्टी, आमदार योगेश सागर, आमदार मनीषाताई चौधरी, गणेश खणकर, बाळा तावडे व प्रशासकीय नगरविकास, महसूल जमाबंदी आयुक्त, भूमी अभिलेख व BMCचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.